मनसरमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली पाहायला मिळाली आहे लोकसभा लोकसभेमध्ये विजयी झाल्यानंतर अमोल सत्कार समारंभाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं अमोल कोल्लेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून यावेळी उल्लेख केला होता त्यानंतर ठाकरेंचे शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले त्यांनी सभेमधून काढता पाय देखील घेतला सभास्थळावर शिवसेना कार्यकर्त्यांची घोषणाबाजी देखील केली गेली त्यानंतर शिवसैनिक आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक देखील या ठिकाणी पाहायला मिळाली आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात आमदार म्हणून याला एक थोडीशी पार्श्वभूमी ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक आहे दुर्दैवानं लगेच अजाण सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं था। आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला या सगळ्या माणसांनी जीवाचं राण केलं मी भाषणातही त्याचा उल्लेख केला की, की जर शिवसैनिक या द्वेषानं लढला नसता तर ही निवडणूक शक्य नव्हती हे शिवळ आंबेगावमध्येच नाही तर हे जुन्नरमध्ये झालेलं आहे आंबेगावमध्ये झालेलं आहे खेडमध्ये झालेलं आहे कोसरीमध्ये झालेलं आहे आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कोणताही अधिकार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतला हा आम्हाला सगळ्यांना मान्य असतो केवळ एक सभ्यता राजकीय सभ्यता म्हणजे अजाण सभे जे थांबावं लागेल या थांबण्याच्या पॉजमध्ये आता काही तयार असतात कारण त्यामुळे पावसाच्या ऋषी मला बोलणं त्याच्या संदर्भात बोलण्याचं जे होतं की हे बोलल्यानंतर हे बोलण्याच्या मागे एक पार्श्वभूमी याच्यामध्ये मागे एका बैलगाडा घाटामध्ये जो उल्लेख केला होता त्यानंतर नेमका काय किस्सा घडला होता हा किस्सा खरं तर सांगायचा सा। परंतु लगेच अजाण सुरू झाली त्यामुळे मी थांबलो हा किस्सा खाजगीत मी तुमच्याशी शेअर करतो तुम्हाला त्याची खात्री पटो आणि मी मी शुभाला जी सांगतो की ही उमेदवारी महाविकास आघाडीच्या नेत्याचे काही देतील जो उमेदवार मिळतील हा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे शिवसैनिकांनी सोडून काम तो केले अशी मला पूर्ण जाणीव आहे या संदर्भातली जी महाविकास हा महाविकास आघाडीचा मी मी तेच सांगतो की हा निर्णय स्वच्छश्रेष्ठी घेतील महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील तो शंभर टक्के आम्हाला प्रत्येकाला मान्य ही उमेदवारी नाही ही भावना जी कार्यकर्त्यांनी खालून जी व्यक्त केली आणि या घटनेच्या नावाची चर्चा झाली तर खासदार म्हणून मतदारसंघ शंभर टक्के महाविकास आघाडीचा घटक म्हणून मला ही गोष्ट बांधील आहे महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीने हे जागा वाटप करतील हे शंभर टक्के जो कोणी उमेदवार असेल शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेला उमेदवारी ही मिळणार आहे जी निर्णय पक्षश्रेष्ठी देतली या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला आम्ही सगळ्यांना बांधतो त्यामुळे यामध्ये कुठलीही उमेदवारी जाहीर करण्याचा मला अधिकारच नाही मी फक्त या भावना व्यक्त करत होतो आणि मी आपल्याला वारंवार फार जबाबदारीनं सांगतो आपण सगळ्यांनी बघितलं की भाषण सुरू असताना अजाण सुरू झाली अजाण सुरू झाल्यानंतर भाषण थांबवण्याचा एक था, संकेत असतो हे भाषण थांबवलं आणि तो जो उल्लेख झाला तो, तो उल्लेख कशासाठी झाला आहे हा सांगण्यासाठीचा जो विलंब आहे याच्यामध्ये हा गैरसमज तयार झालेला यात सगळ्या माणसांनी जीव तोडून काम केलेलं आहे आणि हे मी स्वतः मी स्वतः अनेक ठिकाणी बोललेलं आणि यात सगळ्या माणसांनी कामं केलेली आहेत त्यामुळे मला खात्री आहे की अगदी शेतकरी आक्रोश मोर्चापासून सुरेश भाऊनसारखा का कार्यकर्ता शेतकरी आक्रोश मोर्चापासून खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत याची मला कल्पना आहे जी गोष्ट आहे खरं तर आजच्या पावसामुळं हे संपूर्ण जर भाषण आहे पुन्हा एकदा पाऊस नसताना या संदर्भातला जो एक सविस्तर संपूर्ण गोष्ट आहे कारण आज अनेक गोष्टींचा खुलासा करायचा होता परवा झालेल्या सभेमध्ये अनेक प्रश्न विचारण्यात आले त्यातल्या अनेक प्रश्नांचा खुलासा करायचा होता आणि केवळ मी वारंवार जबाबदारीला मध्ये जो एक पॉज केला अजान सुरू असल्यामुळे जो कॉज केला यामध्ये त्याचा खुलासा करायचा राहून गेला आम्ही डेफिनेटली यामधला हा विषय सांगतो कारण उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार मला नाही तो पक्षश्रेष्ठी जाहीर करतील महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून जाहीर करतील आणि आत्ता तर एक फार महत्त्वाची गोष्ट घडती महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आपण लोकसभा निवडणूक लढवली इंडिया आघाडी म्हणून लढवली तेव्हा एकशे अठ्ठावन्न जागा या महाविकास आघाडी पुढे आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कोणतंही विकत येणार नाही यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू माझ्यामुळे कोणत्याही शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच दिलगिरी व्यक्त करतो कारण यांनी जीवाचं रान करून ही निवडणूक खेचून आणलेली आहे आणि त्यामुळे यामध्ये कोणताही विसंवाद होणार नाही याची मला खात्री सत्ताधारी अंगाव घेतले शिवसेनेनी आंबेगाव तालुक्यात शिरूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सत्कार समारंभासाठी आज मनसे या ठिकाणी मिरवणूक आणि सभा ठेवलेली होती या ठिकाणी आम्ही आमचे सहकारी राजाभाऊ बानखेले ज्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली साठ हजार मतदान विधानसभेला आंबेगाव विधानसभामध्ये झालं आत्ता या ठिकाणी आम्ही बैठकीमध्ये आम्ही के जाहीर केलं डॉक्टरांना आम्ही विनंती केली की कि तुम्ही लोकसभेला खासदार झालात आंबेगाव तालुक्यातून तुम्हाला त्र्याण्णव हजार मतदान झालं ते आणि या त्र्याण्णव हजार मतदानामध्ये राजभवनला विधानसभेला साठ हजार मतदान पडलेलं होतं त्र्याण्णव हजारातून साठ हजार जर मतदार मजा केलं तर यांचं मतदान तेहतीस हजार त्याच्यामध्ये काँग्रेस त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी त्याच्यामध्ये कम्युनिस्ट पार्टी त्याच्यामध्ये इतर बाकीचे घटक पक्ष हे त्याच्यामध्ये तेहतीस हजारामध्ये आहेत आणि जवळपास साठ हजार मतदान या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं आहे त्यामुळं या मतदारसंघावर शिवसेनेचा हक्क हा प्रभावीपणे आणि अतिशय अग्रगण्यने आहे आम्ही त्यांना विनंती केली त्यांना म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही आमचा विचार करा या ठिकाणी शिवसैनिक राजाभाऊने देखील जाहीर केलं की आंबेगाव तालुका आंबेगाव विधानसभेमध्ये शिवसैनिकाला तुम्ही आमदार करा आणि यासाठी तुम्ही जाहीर करा अशा प्रकारे तर हे सगळं होत असताना त्यांनी गालातल्या गालामध्ये मुश्किलपणे डॉक्टर हसले आणि नंतर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या भाषणामधून डॉ देवदत्तर निकम यांना भावी आमदार अशा प्रकारची उपाधी दिली पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये आक्रोश मोर्चापासून सगळे सहभागी झालेलो आहोत निवडणुकीच्या काळामध्ये देखील आम्हाला अतिशय वाईट अनुभव आले त्यांना पोलिंग एजंट मिळत नव्हते त्यांना कार्यकर्ते ज्यावेळी सभेला यायचे आम्हाला प्रचार साहित्य देखील त्यांनी दिलं नाही त्यांचे सुतारीचे स्कार्फ आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात घालायचे ते त्यांच्या घोषणा द्यायचे बाकी जेवते निकपांची घोषणा द्यायचे तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हेंना खासदार करण्याचा चंग बांधलेला होता आणि शेवटपर्यंत पूर्ण पुणे जिल्ह्यातील सगळे शिवसैनिक आमचे एकजुटीने त्यांनी काम केलं शिवसेनेचा आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश होता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या दोन पावलं पुढं जाऊन तुम्ही काम करा आणि आम्ही ते प्रामाणिकपणे सगळं काम केलं तर ज्या पद्धतीने आता डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दौदत्त निगम यांना भावे आमदार म्हणून त्यांना पुढच्या यासाठी शुभेच्छा दिल्या हे आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल मान्य नाही आम्हाला हे फुटलेलं नाही डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हा जो मांडलेला विचार हा पूर्णपणे चुकीचा आहे शिवसैनिकाला कदापि मान्य होणार नाही आणि त्याचा त्याचा परिणाम हा पूर्ण मला ठिकाणी वाटतं काल आदरणीय पक्ष आदरणीय उद्धव ठाकरे साहेब काल आदरणीय पक्ष यांची आमची बैठक डॉक्टरांनी देखील आम्हाला डॉक्टरांनी देखील आम्हाला आम्हाला सांगितलं तुम्ही मतदारसंघाचा सर्वे करा ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं मतदान जास्त आहे अशा ठिकाणी शिवसेनेला आपला जागा घ्यायच्या आहेत त्यामुळे तुम्ही आग्रही राहा आणि असं असताना या ठिकाणी डॉक्टर कोल्हे साहेबांनी जी उमेदवारी जाहीर केली ती शिवसेनेला बिलकुल पटलेली नाही आम्हाला मान्य नाही डॉक्टर साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे परंतु त्यांनी जी आत्ताची घोषणा केली ती शिवसैनिकांना पटलेली नाही आम्हाला ते मान्य नाही या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार मिळावा यासाठी आम्ही आग्रह पक्षाकडे धरणार डॉक्टर कोल्हे साहेब आम्हाला आपल्या आपली विनंती कळकळीची तुम्ही ज्या पद्धतीने देवदत्त निकेबाईची उमेदवारी जाहीर केली ते आम्हाला शिवसैनिकाला बिडक पडलेली नाही